नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अनंत चतुर्दशी वर्षातून एकदाच अनंत पुण्य देणारा हा दिवस. राजेशाही सुख अनंत चतुर्दशीचं हे व्रत आहे. अनंत म्हणजे जो कधीही मावळत नाही आणि कधीही संपणार नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. या दिवशी भगवान विष्णू यांच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. पूजेनंतर हा अनंताचा धागा बांधण्याची परंपरा आहे. पूजेनंतर हा अनंत धागा जो आहे तो पुरुषांनी उजव्या हातात आणि स्त्रियांनी डाव्या हातात बांधण्याची प्रथा आहे. अनंत धागा बांधल्यामुळे सर्व दुःख संकट दूर होतात. त्यामुळे अनंत चतुर्दशीला हे व्रत नक्की करा. अनंत चतुर्दशी हा वर्षातून एकदाच येतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला मी जे सांगणार आहे त्याप्रमाणे व्रत करायचं आहे. आणि अनंताचा हा जो धागा असतो, ज्याला आपण अनंत सूत्र असे म्हणतो, तर तो एक सर्वांनी आपल्या हातामध्ये बांधायचा असतो. त्यानंतर बघा, मंत्र जप करायचा, अनंतांची आरती म्हणायची आणि भगवान विष्णूंची या दिवशी पूजा करायची आहे. तर बघा, राजेशाही सुख देणारं हे अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी अनंत चतुर्दशीचं व्रत आपल्याला करायचं आहे. बघा, अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही, कधीही संपणार नाही असा हा अनंत. आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्य रूपी शक्ती. आता बघा, 10 दिवस जो चालणारा गणेश उत्सव असतो तर त्याचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी समारोप देतो किंवा गणपतीचं विसर्जन करत असतो. या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. जर आपण कॅलेंडरमध्ये बघितलं तर अनंत चतुर्दशीचे व्रत हे तुम्ही 6 सप्टेंबरला शनिवारी संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता आणि पौर्णिमेचा सत्यनारायण तुम्हाला 7 तारखेला करायचा आहे. तर बघा, तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुमच्याकडे भगवान विष्णूंचे हा फोटो जर आहे असेल तर त्यांची तुम्ही सेवा करू शकता. आता बघा, विष्णू देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी विष्णू देवतांचा हा जो फोटो आहे शेषनाग आणि विष्णूंचा, या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते आणि पूजेनंतर हा अनंत धागा बांधला जातो. हा धागा जो असतो तो लाल पिवळा धागा, आपण त्याला कलावा म्हणतो, जो देवाच्या दुकानात मिळतो. आणि ही सेवा करून झाल्यानंतर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी नेहमी उजव्या हातामध्ये धागा बांधायचा, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. बघा, घरामध्ये मुली असतील लहान तर त्यांनी डाव्या हातामध्ये आणि मुलांनी उजव्या हातामध्ये धागा घालायचा. तसेच बघा, अनंताचा धागा बांधल्यामुळे सर्व संकट दुःख दूर होतात आणि त्यामुळे तुम्ही उशीर झाला तरी चालेल, परंतु ही सेवा तुम्ही आवर्जून करा, चुकवू नका. मासिक धर्म असेल तर घरातील इतरांनी ही सेवा केली तरी देखील चालेल आणि नंतर 4 दिवसांनी तुमची मासिक पाळी संपल्यानंतर तुम्ही हा धागा बांधला तरी चालेल, परंतु घरातील इतरांनी ही पूजा केली पाहिजे. आता बघा, सुतक असल्यानंतर ही पूजा करता येणार नाही हे सगळ्यांना माहीत आहे. आणि बघा, वर्षातून एकदाच ही सेवा करता येते, पुन्हा वर्षभर करता येत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ही सेवा चुकवू नका, नक्की करा. त्यानंतर बघा, तुम्हाला सांगितलं की अनंत चतुर्दशीची पूजा मांडणी खूप सोपी आहे, याला काही जास्त पूजा सामग्री लागत नाही. एक चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं. भगवान विष्णू यांचा जो पाय चेपताना माता लक्ष्मीचा फोटो आहे, म्हणजे विष्णूंचा शेषनागावरती झोपलेला, तर तो हा फोटो आपल्याला इथे ठेवायचा आहे. दिवा अगरबत्ती लावून घ्यायची. जर तुम्हाला हा फोटो नसेल अवेलेबल, लक्ष्मीनारायणचा फोटो जरी असेल बसलेला तरी देखील तो चालेल. आता बघा, तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायची आहे. आता बघा, दिवा लावून घेतल्यानंतर भगवान विष्णूंच्या फोटोला हळद कुंकू अर्पण करायचं. बघा, भगवान विष्णूंना अक्षदा अर्पण करत नाहीत असं म्हटलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला हळदी कुंकू, पिवळं फूल अर्पण करायचं, तुळशीपत्र अर्पण करायचा, कलाव्याचा धागा जो ठेवलेला आहे आपण तिथे त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्ही विष्णूंना प्रिय असं तुळशीपत्र असतं ते देखील अर्पण केलं तरी चालेल. आता नंतर तसेच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंचे जे सहस्त्रनामावली आहे ती पठण करायची आहे. तुम्हाला पठण करायला नाही जमलं तर तुम्ही यूट्यूबला लावा तरी देखील चालेल. विष्णू सहस्त्रनामाचं वाचन झाल्यावर किंवा ऐकल्यानंतर जी नामावली आहे 1001 ती तुळशीपत्र अर्पण करून पठण करायचे आहे. तर बघा, ज्यामध्ये 1001 नावं असतात ते तुम्हाला यूट्यूबला देखील मिळतील, गुगलवरती मिळतील किंवा मग एखादं छोटं पुस्तक देखील मिळतं तर विष्णू सहस्त्रनामावलीचं. तर बघा, अनंत चतुर्दशीचं व्रत जे आहे ते अनंत म्हणजे बघा मी सांगितलं कधीही मावळणार नाही, कधीही संपणार नाही. तर हा धागा जो आहे तो सगळी सेवा झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. नंतर बघा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत भगवान विष्णूंच्या चरणाशी अर्पण करायचं आणि नंतर हा अनंताचा धागा आहे तो हातामध्ये घेऊन घरातल्या सगळ्यांनी एका एका एकाने असे बांधत जायचं आहे. त्यानंतर बघा एक छोटीशी माहिती आहे, ती देखील मी तुम्हाला इथे सांगते. श्री गणेश पूजनाच्या दिवशी सांगता पूजा म्हणून सत्यनारायण पूजन केले जाते. या दिवशी संध्याकाळी अनंत म्हणजे भगवान श्री हरी विष्णू यांचं सत्यनारायण घालून पूजन केले जाते. या दिवशी अनंत रूपात अनंत नावाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे 1001 तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते. तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यामध्ये निर्माण होऊ दे. आम्हीही तुला प्रिय असू दे आणि तुझ्या चरणामध्ये, तुझ्या हृदयामध्ये तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच व्रत सांगत असते. गतवैभव, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे एक व्रत आहे. तर या व्रताला खूप महत्त्व आहे. या व्रतामध्ये नैवेद्य म्हणून एक फळ अर्पण करायचं. त्याच्यानंतर बघा दिवा ओवाळून मी तुम्हाला अनंताचा धागा बांधताना कोणता मंत्र बोलायचा हे देखील सांगते. हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देत आहे, तो तुम्ही बघून अनंताचा धागा बांधताना बोलायचा आहे. त्यानंतर बघा खाली डिस्क्रिप्शन्समध्ये मी अनंताची आरती देत आहे, ती देखील तुम्हाला पूजाविधी झाल्यानंतर बोलायची आहे. तर बघा अनंत चतुर्दशीचं हे व्रत जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला त्याची महती माहीत असेल आणि जर तुम्ही हे व्रत केलं नसेल तर यावर्षी जरूर करा. कोणीही हे व्रत करू शकतं आणि हा अनंताचा धागा आपल्या घरात सगळ्यांच्या हातामध्ये बांधायचा आहे. याला खूप महत्त्व आहे. अनंत पुण्य कमवून घेण्यासाठी ही पूजा आपल्याला करायची आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येत असतो. अगदी कंटाळा न करता अगदी छोटी पूजा आहे, सेवा आहे, ही करू शकता. तसेच बघा या व्यतिरिक्त पूजा करू शकता तुम्ही, कारण पौर्णिमा आहे, सत्यनारायण करू शकता, स्त्री सूक्ताचं पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टक बोलू शकता. पण बाकी काही नाही जमलं तर कमीत कमी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणत 1001 तुळशीपत्र अर्पण करत जी विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताचा धागा बांधताना जो मंत्र दिलेला आहे तो नक्की बोलायचा आहे. मी पुन्हा एकदा तो स्क्रीनवरती देत आहे. तर बघा, अनंत चतुर्दशीचे हे व्रत जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.